नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहे आपला पहिला व्लॉग आणि त्या व्लॉग मध्ये तुम्हाला दिसणार आहे वहिनीची रेसिपी. काय आहे मग मेनू काय आहे आज?
चिकन सुक्का.
चिकन सुक्का बघून घ्या. ओके, म्हणजे तुम्ही आज पहिला ब्लॉग म्हणजे सर्वांना आपल्या रिसेप्शन मधलं जेवण घालणार आहे का तुम्ही आज?
हो.
रिसेप्शन मधलं जेवण आहे बरं का. सर्वजण म्हणत होते की दादा तू लग्नाला बोलवलं नाही, आता जेवायला बोलवतो आणि जेवण तुमच्यासाठी बनवतो. आता एवढं तुम्हाला नाही पुरणार, पण या <laughs> जेवढ्यांना पुरेल तेवढ्यांना पुरेल, आहे का नाही?
हो.
लागलं तर अजून बनवू, मोठं पण जेवण बनवतात वहिनी, बरोबर का?
हो, मोठं पण जेवण बनवते मी.
हा, तर मग
तुम्हाला आवडेल का पण माझ्या हाताचं?
आवडेल ना मला, स्पेशली मला तर खूप आवडतं. तुमच्या वहिनीच्या हाताला खूप भारी चव आहे आणि तुम्ही बघत असाल मला ढेरी पण यायला लागली, तर सॉरी <laughs> तर ती ढेरी याच्यामुळेच आलेली आहे. वहिनींनी खूप मला छान छान मस्त मस्त असं नॉनव्हेज असो व्हेज असो प्रत्येक गोष्ट ते एकदम खूप भारी बनवतात आणि त्यांच्या हाताला खरंच खूप चव आहे. तर चला आपण जास्त फपट पसारा करायला नको, आपण काय करूया आता, वहिनी नक्की काय काय घालतात, किती प्रमाण घालतात ते सर्व बघूयात आपण.
तुम्हाला आवडेल का?
तुम्ही पण सांगा, माझ्या फक्त मी त्यांची वाहवा करतो या गोष्टीवर जाऊ नका. ज्या माझ्या बहिणी आहेत ना त्यांना लगेच कळेल खरंच नक्कीच वहिनी बरोबर आणि परफेक्ट करते का बनवते का, तर तुम्ही कमेंट करून सांगा.
हो,
चला करायचं का चालू?
करू मी चालू?
ओके.
पैकी चव येते. दुसरं मी त्याच्यामध्ये,
अच्छा, म्हणजे असे मोठे मोठे टाकायला लागतात का?
हो,
अच्छा, आपल्याला काय माहित नाही राव, आपण फक्त खायचं काम करतो.
त्याच्यानंतर मी हळद पावडर टाकते त्यामध्ये.
अच्छा, ओके.
यानंतर मी त्यामध्ये मीठ टाकणार आहे थोडंसं,
अच्छा, किती?
आपल्या चवीनुसार आपण मीठ टाकायचं आहे.
अच्छा, ओके
ओके. आणि मटण शिजावा त्यासाठी मी त्यामध्ये पाणी टाकणार आहे थोडंसं,
ओके.
जास्त नाही, थोडंच टाकणार आहे, फक्त शिजण्यापुरतं.
अच्छा,
थोडंसं हलवून घेते. त्यानंतर याच्यावरती मी प्लेट ठेवून याला शिजू देणार आहे.
आपल्या फॅमिलीमध्ये भरपूर शाकाहारी आहेत, नॉनव्हेज खाणारे आहेत, बरोबर ना?
हो, आता मी चिकन मटन नाही खात जास्त, मला व्हेज आवडतं,
तुम्ही काय खाता? कोणालाच माहित नाहीये. <laughs> हा, खरे, ते फक्त व्हेज खातात आणि चिकन मटन असं काही चालत नाही त्यांना, फक्त बनवतात मस्त मस्त.
जास्त करून नाही खात. आता मी यामध्ये आपल्याला सुक्कासाठी काळा मसाला काढायचा आहे, म्हणजे आपला घरचा घरगुती मसाला. त्यासाठी मी आता कांदा वगैरे कापते, खोबरं, कांदा, लसूण आपल्या चवीनुसार जेवढ्या लोकांचा आहे तेवढ्या लोकांचा. हां, लोकांवरनं असं आठवलं की सगळे म्हणणार की बाकी सगळे कुठे गेले. ॲक्च्युली आपला क्रीमचा बिझनेस आहे ना, त्यासाठी आपलं ऑफिस आहे स्पेशली, तर सुलेमान दादा, मम्मी वगैरे सगळे तिकडं आहेत.
आता मी त्यांना इथून स्वयंपाक करून घेऊन जाणार आहे. आता सगळेजण तिकडे आहे. माझं आवरलं की मी पण तिकडे जाणार आहे.
आपलं ऑफिस आहे क्रीमांचं. दादा सुलेमान दादा आणि जुल्फिकार दादा जे क्रीम हे करतात त्याचं ऑफिस आहे.
हो,
त्या ऑफिसवर सगळेजण गेलेले आहेत. तुम्हाला इथं कोणीच दिसणार नाही, फक्त आणि फक्त आम्ही दोघेच आहे. माझं जे काही काम आहे ते मी घरून करत असतो आणि सगळे नाश्ता वगैरे करून गेलेले आहेत.
सगळेजण नाश्ता करून गेले आहेत.
वहिनींनीच मस्त मस्त नाश्ता बनवून दिलेला आहे.
हो, पोहे केले होते.
पोहे केले होते मस्त. आणि आता सुक्का चिकन मस्त खाऊया. हा मसाला आहे का?
हो, आता हा मसाला मी काढला, याला तर मी भाजणार आहे.
अच्छा बहिणींनो बघा, हाच आहे का मसाला?
एकच मिनिट फक्त.
नक्की बघा, मला काही कळत नाही त्यातलं, खायला चांगलं वाटतं मला. <laughs>
तर पहिले आपण कांदा भाजून घेऊ. बरं, आता ते ह्या चिकन सुक्यासोबत तुम्ही ज्वारीची भाकर खाणार की पोळी खाणार?
ज्वारीची भाकरी खाणार मी.
ज्वारीची भाकरी खाणार.
हो.
अच्छा ठीक आहे, ज्वारीची भाकर करते मी तुमच्यासाठी.
हा, किती वेळ लागणार आहे कांदा भाजायला?
अजून 5 मिनिटं तरी लागतील.
अच्छा
मीन्स कांदा आणि खोबरं.
अच्छा अच्छा, छान आहे.
हो
तर चला आता चिकनची तर रेसिपी तर झाली. अजून तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल कमेंट करून सांगा. ज्याने त्याने आपापले एक फेवरेट फेवरेट जे डिश आहेत ना, जे तुम्हाला आवडतात ते तुम्ही कमेंट करून सांगा.
हो,
वहिनी ते बनवण्याचा प्रयत्न करतील चांगल्या प्रकारे. तसं वहिनीनं काही जरी बनवलं तर ते मस्तच लागतं. आता हे कसं माझी वाहवा करण्याची पद्धत नाही, पण मी खरंच सांगतोय जे काय आहे ते. तुम्हाला स्वतःला जी डिश आवडत असेल ना ती डिश कमेंट करा.
ती सांगा.
ते 5 स्टार हॉटेलमधली करू नका बरं का, घरात बनतं तेच करा, नाहीतर 5 स्टार हॉटेलमधली कराल बनवा ते मोठे मोठे डिश. तसं काय बनवू शकतील, तसं बनवतील का हो?
हो, बनवू ना.
हा बनवतील ना. युट्यूबवर कुठल्या तरी कुणाच तरी व्हिडिओ जर टाकला असेल तर ते बघून बनवू आम्ही.
नाही, आपल्या फॅमिलीसाठी आपण नक्कीच बनवणार.
<laughs> हा ना, बा खरं बोलते वहिनी, खरं बोलते.
आपली फॅमिली आपल्याला इम्पॉर्टंट आहे. आता कांदा भाजलाय आपला, आता आपण खोबरं भाजून घेऊ. आपला मसाला रेडी झाला आहे. आता आपण याला बघार देणार आहे.
आता आपली चिकनची भाजी झाली आहे, म्हणजे चिकन सुक्का बनून झाला आहे. आता आपण भाकर करणार ज्वारीची. या आता बघू आपण भाकर कशी बनवते.
तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आपलं सुक्का चिकन बनलेलं आहे. एक भाकरी राहिलेली आहे आपली आता करायची. आता ताटामध्ये एक डिझायनिंग करून द्या आम्हाला.
जेवाय हो नक्कीच.
<laughs> डिझायनिंग करून द्या, मग ते आम्ही खातो. आणि सर्वांना टेस्ट सांगणार आहे मी. टेस्ट तर काय 100% तुम्ही लिहून घ्या, एकच नंबर आहे. बघा ना कसलं भारी दिसतंय ते, एक नंबर आहे. आधीच सांगतो पण खाल्ल्यानंतर पण सांगतो. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी टेस्ट करून दाखवतो. आता मी माझ्या जेवायच्या हातामध्ये मी मोबाईल पकडलेला आहे, तर या हाताने खाऊन मी तुम्हाला टेस्ट दाखवतो. मी आता घेतलेलं आहे, एकच नंबर, एकच मस्तच. Thank you so much एवढ्या टेस्टी जेवण बनवल्याबद्दल. आणि खरंच मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की वहिनीच्या हाताला खूप चव आहे आणि खूप मस्त असं जेवण बनवलेलं आहे. मी आता एकटा जेवतोय, वहिनी जाणार आहेत तिकडे फॅमिलीसोबत जेवण्यासाठी, ऑफिसवरती जाणार आहेत.
ऑफिसवरती
तर तुम्हाला अजून मी तुम्हाला मागं सांगितलं की तुम्हाला जे तुमचे आवडते डिशेस आहेत ना ते तुम्ही कमेंट करा, वहिनी ते बनवण्याचा प्रयत्न करतील.
बनवून दाखवणार.
तर वहिनी बघा काय म्हणतायत,
तुम्हाला जर माझी रेसिपी जर आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि नेक्स्ट तुम्हाला काय बघायला आवडेल बनवून द्यायला ते पण मला सांगा.
नक्की कमेंट करा.
हो,
तर चला बाय म्हणा,
बाय बाय.
बाय. आणि हो, हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
लाईक करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.
हा, वहिनीनं सांगितलंय ऐकायचं. तर चला बाय.
Bye bye.